मुरुम माफियावरती कारवाई झालीच पाहिजे. मुरुम माफियावरती कारवाई झालीच पाहिजे. एमआयडीसी मुरुम मुक्त झालीच पाहिजे. एमआयडीसी मुरुम मुक्त झालंच पाहिजे. एमआयडीसी माफिया मुक्त झालंच पाहिजे. वाळू माफियावर मुरुम माफियावरती कारवाई झालीच पाहिजे. मुरुम माफियावरती कारवाई झालीच पाहिजे. एमआयडीसी माफिया मुक्त झालंच पाहिजे. माफिया मुक्त झालंच पाहिजे. मोहोळ तहसीलदारचा धिक्कार असो. मोहोळ तहसीलदारचा धिक्कार असो.
शिवसेना शिवसेना.
जिंदाबाद. आज युवासेना शिवसेना यांच्या माध्यमातून आमच्या ज्या सोलापूरला चिंचोळी एम I D C लाभलेली आहे, त्या चिंचोळी एम I D सीमध्ये गेल्या दोन वर्षापासून बेसुमार मुरु मुरुम उपसा होत असून त्या मुरुम उपशाच्या माध्यमातून आज हजारो लाखो रुपयांचा महसूल हा महाराष्ट्र शासनाचा बुडाला आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार हे तिथले अ, मोहोळ तालुक्याचे अधिकारी आणि तिथल्या चिंचोली काठी येथील अ, स्थानिक वाळ मुरुम माफिया हे जबाबदार आहेत. मागच्याच आठवड्यामध्ये पालकमंत्री त्यावेळेस सोलापूरला आले होते, सोला सोलापूरचा दौरा होता, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की सोलापूरमधून एकही खडा मुरुम असा चोरीला जाऊ देणार नाही. पण त्यांच्या आज आम्ही निदर्शनास आणून देतोय, तुम्ही सांगून देखील तुम्ही वारंवार तुमच्या अ, सांगून देखील तुमच्या अ, ह्याला केराची टोपली दाखवण्यात दा- दाखवण्यात आलेली आहे. आणि या अधिकाऱ्यांवरती आता पालकमंत्री काय अ, काय ऍक्शन घेतील आणि त्यांच्यावरती कोणत्या प- पद्धतीची कारवाई करतील ही अपेक्षा या सोलापूरकरांना आहे. आणि अ, त्यांचे एक दाखवून द्यावं त्यांनी की त्यांच्याकडे एक प्रशासन चालवण्याचा कसा अधिकार, क- कशा पद्धतीने प्रशासन चालवलं जात आहे. येणाऱ्या काळामध्ये जर ही कारवाई जर झाली नाही आणि संबंधित आता आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पण सांगितलं की संबंधित जे कोणी वाळू माफिया आहेत त्यांच्या घरावरती, त्यांच्या शेतीवरती अ, बोजा चढवण्यात यावा आणि जे कोणी अधिकारी याच्यामध्ये संगनमत आहेत, ज्यांनी ज्यांनी यात पैसे घेऊन त्यांना स- स- मदत केलेली आहे, त्यांच्यावरती देखील योग्य ती कारवाई येणाऱ्या पंधरा दिवसात व्हावी. अन्यथा युवासेना शिवसेना मोठ्या प्रमाणात यु उग्र पद्धतीचं शिवसेना स्टाईलचं आंदोलन या येणाऱ्या काळात करेल.